हे सर्व पद आहे, जगदाळे साहेब आहेत, काळे भाऊ इथं आहेत, सगळे जे पदाधिकारी आहेत यांनी हे आंदोलन उभं केलं. आम्ही फक्त पाठिंबा दिला, रात्रभर आम्ही इथं उपस्थित राहिलो. दुर्दैव असं आहे की या सरकारमध्ये कॉन्ट्रॅक्टरचं पेमेंट काढलं जातं. कॉन्ट्रॅक्टरला ताकद देण्यासाठी मोठे मोठे पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचे जे प्रगती मार्गासारखे प्रोजेक्ट हे काढले जातात, पण जो शिक्षकांना दिलेला शब्द जो जी आर काढलाय तो मात्र देण्यासाठी हजार कोटी तुमच्याकडे नाही.
व्हिडिओ भेटला, कालचा व्हिडिओ भेटला ब्लूटूथचा.
आमच्या शेतकऱ्याला मदत करण्यासाठी, कर्जमाफी करण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. त्यामुळे या सरकारला विनंती करतो, शांततेत आम्ही सर्वजण विनंती करतो की आज महाजन साहेबांनी सांगितले आज बैठक घेतली जाणार आहे. पवार साहेब आता येऊन गेले, उद्धव ठाकरे साहेब थोड्या वेळाने येणार, काँग्रेस येणार आहे. महाजन साहेबांनी सांगितलं एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, मंत्री, अधिकारी आणि काही यांचे प्रतिनिधी आणि आमदार अशी एक बैठक आता घेतली जाणार आहे. त्या बैठकीत जी आर लागू झाला असं मात्र या शिक्षकांना सांगितलं पाहिजे, तरच हे शिक्षक इथून उठतील असं आम्हाला वाटतं.
दरम्यान शरद पवार देखील या ठिकाणी येऊन गेले. शरद पवारांनी देखील त्यांना आता संबोधित केलेलं आहे. पवार साहेबांनी काय त्यांना सांगितलेलं आहे?
पवार साहेबांनी सांगितलेलं आहे आज नाही तर उद्या हा निर्णय घेतलाच गेला पाहिजे. म्हणजे आज तिथं काहीतरी ठोस असा निर्णय घेण्याची जरूरत आहे. आणि जी आर काढण्यासाठी हे कसेही आधी एका तासात पण जी आर काढतात, त्यामुळे या सरकारला हा जी आर काढायला नाही तर जे काही अध्यादेश काढायचा त्याला काही जास्त उशीर लागणार नाही. आजच्या आज हा निर्णय केला गेला आणि पवार साहेब स्वतः या बाबतीत पाठपुरावा करतील असं पवार साहेबांनी सांगितलेलं आहे.
या ठिकाणी काही शिक्षक देखील आहेत, अनेक संघटना.